S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
सध्या सिन्नर शहरात व तालुक्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही पाचशे पार झाली आहे. तर बरे होऊन घरी परतणाऱ्या संख्येतही दिवसागणिक वाढ होत असून कोरोनामुळे मृत झालेल्यांची संख्या तेरावर पोहोचली आहे. त्यात सोमवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी एका सहा महिन्याच्या बाळासह चौदा जणांनी कोरोनावर मात केली असून यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी व्यक्त केलेल्या भावना या हृदयस्पर्शी अशा होत्या.
कोरोना या महामारीची भीती ही आजही सर्वसामान्यांसाठी भयंकर अशीच आहे. या आजाराचा धोका हा लहान मुले व वयोवृद्धांना जास्त प्रमाणात होतो. असे असूनही सिन्नर उपजिल्हा रुग्णालयातील योग्य नियोजन व काळजीच्या जोरावर आजपर्यंत असंख्य रुग्ण हे पूर्ण बरे होऊन घरी परतले आहे. मात्र सोमवार रोजी कोरोनामुक्त होऊन घरी परतणाऱ्यांमध्ये सहा महिन्याच्या बाळाचा समावेश होता. त्या बाळाची काळजी ही खऱ्या अर्थाने येथील आरोग्य विभागाची होती. या रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या बाळाची विशेष अशी काळजी घेण्यात येत होती. त्यांच्या काळजीला व प्रयत्नांना यश येत हे बाळ कोरोनामुक्त झाल्याचा आनंद यावेळी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता.
आमची चोवीस तारखेला कोविड टेस्ट केली होती. त्याच्यामध्ये माझी पाच वर्षाची मुलगी, सहा महिन्याचं बाळ आणि मी, आम्ही तिघं पण पॉझिटिव्ह आलो होतो. आणि इथं ॲडमिट केल्याच्यानंतर काही नाही, आमची प्रकृती म्हणजे काही जास्त गंभीर नव्हती, पण थोडं मला फक्त थोडा याला याला ताप आला होता. बाळ मोठ्या पाच वर्षाच्या मुलीला काहीच नव्हतं झालेलं आणि मला फक्त थोडा सर्दी आणि थोडा घशाचा त्रास होता. तर आम्ही चार दिवसामध्ये एकदम बरोबर एकदम क्लिअर नीट झालो. आणि सर्वांचे मी इथल्या सर्व टीमचे मनपूर्वक आभार मानते. आणि स सगळ्या सुखसुविधा पण एकदम छान होत्या इकडं सर्व काही असं काही डॉक्टर वगैरे सर्व नर्स वगैरे, बाकी काही प्रॉब्लेम नाही मग.
तसेच यावेळी बरे झालेल्या रुग्णांपैकी अनेकांना अश्रू अनावर झाले होते. त्यांच्या प्रतिक्रियांमधून खऱ्या अर्थाने येथील रुग्णालयाचे कामकाज कशा पद्धतीने चालते यावर नक्की सर्वांनी आपले मत नोंदवले.
सगळा नोकर स्टाफ आणि जे डॉक्टर साहेब, नर्स आणि कामगार कंपनी जे आम्हाला सहकार्य केलं असं कुणाला भेटत नाही. आम्ही त्यांचे धन्यवाद.
सब लोगों की बहुत शुक्रिया है और काम वालों का भी बहुत शुक्रिया है. बहुत देखभाल करे उन लोगों ने. हर बात को पूछे उन्होंने हमको, सब बातों के लिए पूछे. शुक्रिया है.
ओके.
D C S C Sinnar येथे लॅब टेक्निशियन म्हणून कार्यरत आहे. इथे मी स्वॅब घेण्याचं काम करत असतो. माझा रिपोर्ट आता मागच्या आठवड्यात पॉझिटिव्ह आला. पॉझिटिव्ह आल्यानंतर मला तर त्याचा काही इफेक्ट जाणवला नाही की असं पॉझिटिव्ह आला म्हणून मी घाबरायला पाहिजे वगैरे वगैरे, कारण की मी या क्षेत्रात काम करतो आहे दोन महिन्यापासून. आला, मला काही लक्षणं नव्हती, तर त्यातनं मी आता बाहेर पडून कोरोनामुक्त होऊन घरी चाललो आहे. तर सांगायचं असं झालं की माझे doctor Nirmala Gaikwad M S madam जे आहेत, ठाकरे मॅडम असतील, भालेराव सर असतील, स्टाफ असेल, रावळ सिस्टर आहेत, बिन सिस्टर आहे, रामा लोंढे वगैरे, तेजस, अशफाक शेख, शुभम आव्हाड, खैरनार सर, सुशील पवार सर यांनी खूप असा सपोर्ट दिला, मनोधैर्य वाढवलं. त्यामुळे मी आज चिन निश्चिंतपणे कोरोनामुक्त होऊन घरी चाललो. यात आता मी एवढे दिवस सात दिवस इथे क्वारंटाईन होतो. इथे जेवणाची सोय उत्तम होती, चहा नाश्ता सगळं काही उत्तम मला भेटत गेलं. जी काही काळजी घ्यावायची होती सगळ्यांनी माझी काळजी घेतली. तर बाकीच्यांना पण हेच सांगेल की तुम्ही पण तुमची काळजी घ्या. माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, त्याचा माझा मला कळण्याच्या आधीच मीडियाला कळालं आणि मीडियाने सगळ्या शहरभर जिल्ह्यात ती बातमी पसरवली. हे एकदम चुकीचं काम त्यांनी केलं आहे की आम्ही दुसऱ्यांचं लोकांचं आपण पॉझिटिव्ह काय स्वॅब घेण्याचं काम करतो तर आमचेच वाबाडे त्यांनी काढले, त्याबद्दल मी इथे मीडियावर नाराज आहे. दुसरी गोष्ट, शासन शासनाने आता मला दोन महिन्यापूर्वी इथं नियुक्ती दिली आहे, तर दोन महिन्यापासून माझं पेमेंट पण त्यांनी दिलेलं नाही, थकवलं आहे. असं थकवलं म्हणजे त्यांनी द्यायला पाहिजे. ॲक्च्युली आम्ही एवढं जोखमीचं काम करत असतो, आम्हाला पण काही गरजा असतात की त्यांनी ते काय आम्हाला सगळं काही पुरवत नाही शासन. आम्हाला आमचा स्वखर्च पण असतो या ह्याच्यात कार्य कार्यक्षेत्रात काम करताना, तर त्यांनी त्याची दखल घ्यावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॅनपॉवर द्यावी. मॅनपॉवरचा इथे कुठेही पुरवठा केलेला नाही. बस करा तुम्ही, तुमचं जेवढं असेल तेवढ्या लोकांनी करा. तर आम्ही ऐंशी शंभर लोकं कसे सांभाळायचे दोन तीन माणसांनी? त्याबद्दल मी शासनाला सांगेल की तुम्ही ताबडतोब इकडे भरती करा आणि आम्हाला सहकार्य करा. सर, मग एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
अन्यथा सध्या सोशल मीडियावर काही समाजकंटक राजकारण करत सिन्नरमधील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या कामकाजावर चिखलफेक करण्याचा प्रयत्न करीत आहे. अशा दुष्ट प्रवृत्तींना एस एन न्यूजच्या माध्यमातून एकच सांगणे आहे की आरोग्य विभागाच्या वतीने सुरू असलेल्या कार्याची प्रशंसा करता येत नसेल तर नका करू, मात्र त्यावर चिखलफेक देखील करू नये. अन्यथा एके दिवशी आपल्या घरात कोरोनाबाधित आढळल्यास वास्तविक तसे घडू नये, पण घडल्यास त्याचा उपचार देखील येथेच होऊन ते पूर्ण बरे होणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका आमच्या मनात नाही.
आणि हो, सर्व प्रेक्षकांना आम्ही सांगू इच्छितो की सिन्नर तालुक्यातील कोरोनामुळे मृत झालेल्यांची संख्या जरी तेरा असली, त्यातील एकही रुग्ण हा सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील नाही, हेही तितकेच खरे आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आता हा मेसेज मी जनतेसाठी देतो, कारण की आता चौदा दिवस जवळजवळ सिन्नर लॉकडाऊन आहे, बावीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत. तर यात सर्वात मोठी चूक ती आपलीच आहे. आपण आपले नियम पाळत नाही, सेफ्टी पाळत नाही, समूहाने फिरतो, मास्क वापरत नाही, यूज सॅनिटायझर यूज करत नाही, त्यामुळे पेशंटचे प्रमाण प्रचंड वाढले. एवढ्या दिवसात मी दिवसाला साठ स्वॅब घेतले आतापर्यंत एका दिवसाला. तर विचार करा, तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण किती प्रमाणात याचा संपर्क वाढवतोय कोरोनाचा. आपण कोरोनाला मिटवायचं सोडून त्याचा वाढवतोय. तर कृपया लोकांनी हे नियम पाळावे, शासनाने हे नियम पाळून घालून दिले आहेत, त्यांचं कृपया तंतोतंत पालन करावं, आम्हालाही सहकार्य करावं. आता डी सी एस सी सेंटरला सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या, त्या निर्मला पवार मॅडम यांनी पाठपुरावा करून जे नाही ती गोष्ट त्यांनी इथे उपलब्ध करून दिली आहे. अजून पण त्यांचे प्रयत्न चालूच आहे. विविध संस्था आम्हाला हे डोनेशन देत आहे, ते आमच्याबरोबर आहेत, त्यामुळे त्यांचे आभार. बस.
नमस्कार. आज आपल्या डी सी एच सी आणि सी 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 सिन्नर या सेंटरमधून आपण चौदा लोकांची कोरोनामुक्त होऊन येथून डिस्चार्ज दिलेला आहे. सर्व सर्वच रुग्ण हे अतिशय भावनिक होते आणि आम्हालाही याचा आनंद आहे की जास्तीत जास्त प्रमाणात रुग्ण हे ट्रीटमेंट घेऊन इथून बाहेर पडत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचशा रुग्णांना येथे आता सध्या ऑक्सिजन जे काही आपण लावतोय त्याच्यावरही बरेचसे रुग्ण हे रिकवर होत आहे. आजचा म्हणजे महत्त्वाचा विषय असा की एक सहा महिन्याचं बाळ म्हणजे आजच्या आजपर्यंत आपल्या इथे सर्वात कमी दिवसांचं असं हे छोटंसं बाळ येथे आज डिस्चार्ज करत आहोत आणि त्यांनी कोरोनावर मात केलेली आहे. याचं श्रेय मी आमच्या हॉस्पिटलचे जे काही डॉक्टर आहेत, डॉक्टर ठाकरे मॅडम, डॉक्टर एक मिनटं, यांचं नाव काय, गिरीश भाले, डॉक्टर भालेराव सर आणि नर्सिंग स्टाफ यांना जातं. खरं म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालून हे लोक वॉर्डमध्ये चांगल्या पद्धतीने राऊंड घेत आहेत, ट्रीटमेंट देत आहे, त्याचाच हा रिझल्ट आहे. याचबरोबर आमचे लॅब टेक्निशियनही आज कोरोनामुक्त होऊन घरी जात आहे. हा अत्यंत दुर्दैवी पस प्रसंग आमच्या रुग्णालयावर ओढवला होता, ज्यामध्ये टेक्निशियन पॉझिटिव्ह आले होते, परंतु त्यांनी आपला मानसिक धैर्य कमी न होऊ देता कोरोनाला लढा दिला आणि आज ते कोरोनामुक्त होत आहेत. आणि लवकरच मला असं वाटतं त्यांचा जो काही चौदा दिवसांचा क्वारंटाईन पिरियड संपवून ते पुन्हा या कार्यामध्ये आम्हाला सहकार्य करतील, त्याबद्दल म्हणजे त्यांचे मानावे तेवढे आभार हे कमीच आहेत.
सर्व लोकां म्हणजे सिन्नरकरांना मी एकच विनंती करते की करोना हा आजार व्यक्तिशः कुणाचाही त्यामध्ये दोष नाही आहे, पण जी काही काळजी घ्यायची आहे ती आपण योग्य प्रकारे काळजी घेतली तर नक्कीच करोनाला दूर ठेवू शकतो. कुठलाही माणूस हा वाईट नसतो, परंतु त्यावर आलेला प्रसंग हा नक्कीच वाईट असतो. आपण प्रत्येक रुग्णाचं मानसिक धैर्य वाढवलं पाहिजे, कारण त्यातूनच पन्नास टक्के रुग्ण हे बरे होत असतात. आणि सर्वांनी आपली काळजी घ्या, एवढेच. धन्यवाद.